मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे शेतीचं, म्हणून आमचं पर हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे. आणि जे खरडून गेलेल्या जमिनी आहेत पूर्णपणे त्यांच्यावरची माती निघून गेलेली आहेत, दगडं त्या ठिकाणी उघडं पडलेली आहेत, मुरुम उघडा पडलेला आहे, त्याला 2-3 वर्ष त्या ठिकाणी जमीन तळावर यायला लागणार आहेत. म्हणून अशा जमिनीला तुम्ही 1 लाखापासून तर 5 लाख रुपयापर्यंतची मदत केली पाहिजे. संत्रा बागातसुद्धा वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणचं फळबागाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि याकरता अत्यंत तुटपुंजी मदत आणि त्या ठिकाणी नाटक तुम्ही केलं की अमित शहाजी ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आलेत त्यावेळेला तुम्ही एक अर्ज दिलात. मी आतापर्यंत कोणत्या मुख्यमंत्र्यांनी कोणी दिल्लीवरून मंत्री आला म्हणजे त्यांना अर्ज देताना पाहिलं नाही. राज्यामधला जे काही अवस्था असेल, ज्या ठिकाणी जेवढं खर्च लागत असेल तो खर्च मागण्याकरता प्रस्ताव राज्य शासनाकडनं केंद्राकडे जातो आणि त्याच्यामध्ये रक्कम टाकली असते, किती हजार कोटी रुपये आम्हाला लागतील. आणि हा आकडा ज्या वेळेला लोकांच्या समोर येतो त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं केंद्राला मदत मागतात असं होतं. परंतु हे जे नाटक केलं मुख्यमंत्री मधात, दोन्ही बाजूला दोन उपमुख्यमंत्री आणि तो अर्ज एक साध्या माणसासारखा एक अर्ज तुम्ही त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना त्या ठिकाणच्या केंद्राच्या सोपून राहिलेत, हे एक त्यांचं नाटक होतं की लोकांना दाखवण्याकरता.